पाणी हे संध्याकाळी दिलं पाहिजे, फर्टिगेशन करतानाही संध्याकाळी केलं पाहिजे. पण शेतकऱ्यांच्या अडचणी अशा असतात की लाईट नाहीये, लेबर प्रॉब्लेम आहे. तर ज्या वेळेला आपल्याकडून ते शक्य नाही त्यावेळेला विषय वेगळा, पण ज्या ज्या वेळेला शक्य आहे त्या त्या वेळेला पाणी हे संध्याकाळीच दिलं पाहिजे, फर्टिगेशन हे संध्याकाळीच केलं पाहिजे. त्याचं रिझन असं आहे की वनस्पती रात्रीचं अन्न घेणार आणि दिवसा सूर्यप्रकाशवरती पचवणार. पण ज्या वेळेला तुम्ही डिस्टन्स कमी करता, डिस्टन्स कमी केल्यामुळं पानं एकमेकांमध्ये असतात, प्रॉपरली सूर्यप्रकाश घेता येत नाही, म्हणून त्याची डायजेस्टिव्ह सिस्टम प्रॉपर होत नाही. मग डायजेस्टिव्ह सिस्टम फोटोसिंथेसिस प्रोसेस जर नाही झालं तर ते अन्न घेणं बंद करतं. आता त्यांना जर अन्न घेणं बंद केलं, आता पचन क्रिया चालू नसेल तर अन्न घेता येत नाही. जसे की आपल्याला ऍसिडिटी झाल्यानंतर आपला त्रास व्हायला लागतो, जेवणाची इच्छा होत नाही. सेम त्याच पद्धतीनं जर अन्न घेणं बंद झालं तर तुम्ही दिलेले बेसाच्या काळात करत नाही, निरीक्षण करत चाला. इथून पुढे आज जे चर्चा होतील त्याच्यामध्ये ऐकलेले पॉईंट शेतावर गेल्यावर काही काही दिवसामध्ये निरीक्षण करत चाला, मग लक्षात येईल की मी जे आज चर्चा केलेली की ही व्यक्ती खरं सांगत होते की खोटं होते. पानाच्या कडा करपायला लागतील, मध्ये सिगाटोकाचा इफेक्ट जास्त होईल आणि त्याच्यामुळे पुन्हा करप्याच्या फवारण्या वाढतील. म्हणजे जो खर्च करायला नको होता आपण त्याच्यासाठी 3-3 4-4 5-5 हजार रुपये खर्च होऊन जातो. कधी कधी करपा कंट्रोलमध्ये नाही आला तर 2-2 3-3 वेळा स्प्रे करावा लागतो आणि स्प्रे करताना तो विनाकारणचाच खर्च आहे. जसं की एखादा माणूस सुदृढ आहे, म्हणजे आजारीच पडत नाहीये, तर त्याचा दवाखान्याचा खर्च वाचतो. आणि जर एखादा नेहमी आजारी पडतो, विनाकारणच खर्च आहे ना तो. आजारी पडत नसेल तर डॉक्टरला कशाला पैसे द्या? आजारी पडल्यावर जे पैसे आपण रिकव्हर करण्यासाठी घालतो ते विनाकारणच आहे. आणि तब्येतच चांगली असेल तर एक्स्ट्रा पैसे जाणार नाही. त्याच पद्धतीनं जर आपलं पीक जर निरोगी राहिलं तर त्या ठिकाणी एक्स्ट्रा होणारा जो खर्च आहे तर तो टळेल आणि तोच खर्च आपण न्यूट्रिशन मॅनेजमेंटसाठी. पण असं म्हणतच नाही की नाही केळीसारखं पीक कुठंच नाही. एक अनुभव सांगतो आमचा मी की आता जवळपास माझं 8 ते 9 वर्ष झाले मार्केटमध्ये मी सर्वच पिकावर काम करतो, पण मेजर फोकस हा केळीवर ठेवतो आम्ही. तर ठेवण्याचं रिझन असं आहे की एक अनुभवातून असा विषय लक्षात आला 9 वर्षामध्ये की केळीसारखं सोपं पीक आणि जास्तीत जास्त उत्पादन देणारं पीक कोणतंच नाही. द्राक्ष, डाळिंब सुद्धा त्याच्यापुढे पीक आहे. त्याचं रिझन असं आहे की द्राक्ष हे पिकाला रात्रीचे सुद्धा फवारण्या कराव्या लागतात. तुम्ही ऐकूनही असाल किंवा युट्यूबला बघत राहा, जे शेतकऱ्यांनी व्हिडिओ बनवलेले टाकलेले, कोणी मार्गदर्शन करणारे. म्हणजे एवढा खर्च करूनही हातात पैसा येईपर्यंत गॅरंटी नाहीये. पण केळी हे असं पीक आहे की साधं आपल्या कपाशीपेक्षा बी कमी हॅरेसमेंट आहे. ती केव्हा होईल शक्य? अजून अजून कमी हॅरेसमेंट जर व्हायची असेल तर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपला ग्रुप बनला पाहिजे. आणि आमचा मेन उद्देश हाच आहे. आणि जे सर्वोदय फार्मर प्रोड्युसर जी कंपनी आहे, सगळ्यांचा जो मुख्य जो हेतू आहे तो हाच आहे की आमच्या भागातील जे शेतकरी आहेत तर ते केळी पीक तर पिकवतात, पण त्यांना विकण्यासाठी फार अडचण येते किंवा लोकल व्यापाऱ्यांकडून त्यांना योग्य तो रेट मिळत नाही. ते मिळवण्यासाठी काय केलं पाहिजे? तर त्यासाठी पहिला पॉईंट आहे की आपण ग्रुपना जे शेतकऱ्यांचे ग्रुप बनवले पाहिजे. जेही तुम्ही फर्टिगेशन करत असाल, जेही तुम्ही प्रोडक्ट वापरत असाल, जेही बेसल डोस टाकत असाल, तर एकमेकांना ते विषयी चर्चा करत चाला, शेअर करत चाला की मला काय अनुभव आला किंवा काय रिझल्ट आला. नाहीतर आज आमच्यासारखे अधिकारी येतात, सरांना वेगळा बेसल डोस देणार, ज्यांना रिझल्ट आला तरी हे शेजारच्याला सांगत नाही, नाही आला तरी सांगत नाही, त्यांच्याकडे तिसरंच कोणीतरी येणार, त्यांना वेगळी ट्रीटमेंट देणार, ते यांना सांगत नाही. त्याच्यात आपली फसवणूक होते का योग्य रिझल्ट मिळतो हेच कळत नाही. पण तुम्ही दोघं जर एकमेकाला सांगत असले किंवा मी हा प्रोडक्ट किंवा हे खत टाकलं आणि मला हा रिझल्ट मिळाला, तर तो समोरचा व्यक्ती तेच करेल, किंवा रिझल्ट नाही मिळाला तर तो व्यक्ती ते संकटातून टळेल. त्याच्यामुळे एकमेकांसोबत तुम्ही चर्चा करत राहणं किंवा ग्रुपना जे आता हे जसं तुम्ही एकत्र आलात, एक ग्रुप बनेल, त्या ठिकाणी ग्रुपमध्ये सर्व शेतकरी ऍड असतात, प्रत्येकाने रिझल्ट डाऊट जर त्याच्यावर टाकत असले तर प्रत्येकांपर्यंत मेसेज पोहोचतो. त्यामुळे एकमेकांसोबत तुमचं कम्युनिकेशन असलं पाहिजे, त्यावेळेला तुमची कोणीही फसवणूक करणार नाही. आणि तुमचा जर ग्रुप असला तर जे लोकल व्यापारी आहेत की आज यांचे 8 रुपयानं केळी कट करतायत, दुसऱ्याला 12 म्हणतायत, तिसऱ्याला 6 रुपयानं म्हणतायत, तुमचं जर कम्युनिकेशन असेल तर तुम्ही बिनधास्त सांगू शकतात की माझी 12 रुपयानं कट केली, त्यांनी तीच ट्रीटमेंट घेतलेली आहे, त्यांची 8 नका किंवा काय अडचण आहे. म्हणजे त्या व्यापाऱ्यांवरती एक दबाव किंवा प्रेशर येईल की अरे गड्या हे ग्रुप आहे आणि आपल्या सगळ्यांची केळी कट करत असताना आपल्याला सारखा रेट द्यावा लागेल आणि त्याच बरोबर आपण क्वालिटी चांगली बनवणार असल्यामुळं तुमचा रेट हा वेगळाच असणार आहे. आता वेगवेगळे पॉईंट आपण पुढचे पॉईंट घेऊया. डिस्टन्सवर एक तो विशेष अजून एक थोडंसं 1-2 मिनिटात क्लिअर करतो की डिस्टन्स आपण थोडंसं वाढवणं का गरजेचं आहे. पहिल्या वाक्यात बोललो मी की केळी हे सन लिव्हिंग क्रॉप आहे आणि सन लिव्हिंग क्रॉप असल्यामुळे याला सर्वात जास्त सूर्यप्रकाश लागतो आणि तुम्ही डिस्टन्स कमी केल्यामुळं ज्या वेळेला पीक तुमचं 4 महिन्याच्या पुढे भरतं, 4 महिन्याचं झाल्यानंतर पूर्ण पानं एकमेकामध्ये असतात, बरोबर आहे ना. आणि ज्या वेळेला पानं एकमेकांमध्ये असल्यामुळं काय होतं की त्या ठिकाणी सूर्यप्रकाश घेता येत नाही. सूर्यप्रकाश घेता न आल्यामुळे पुढे किती प्रॉब्लेम होतात बघा. सूर्यप्रकाश कमी मिळाल्यामुळं ते जे स्टंप आहे त्या स्टंपला मॅच्युरिटी नसते. मॅच्युरिटी म्हणजे काय की त्याच्या आतमध्ये असलेले जे पानांचेच लगदे आहे, कारण हे की खोड नाहीये, आपण त्याला काय म्हणतो, बुंदा म्हणतो केळीचं, बरोबर. पानांचे लगदे आहे, हे खोड नाहीये वनस्पती दुसऱ्या झाडांपेक्षा. जे बहुवार्षिक पिकं असतात त्याचे मजबूत खोड असतात, त्याच्यामध्ये लिग्निन साठा असतो. लिग्निन साठा म्हणजे मराठीत जे आतमध्ये असलेला बल्क गर म्हणता येईल, तर ते असतं. खोड केळीला तसं आहे का? तुम्ही जर एक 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 पान जर काढलं तर ते अख्खं संपून जाऊ शकतं, कारण ते फक्त पानांचे लगदे आहेत. पण त्या पानांच्या जे देठ आहे तर त्याच्यामध्ये फायबरचे धागे जे असतात, तर त्याला जर प्रॉपरली सूर्यप्रकाश मिळाला तर ते मजबूत होतात आणि तुमच्या स्टंपची किंवा कंदाची साईज वाढते.
स्टंपची जर जाडी झाली तर त्या ठिकाणी अजून काय स्टंपची जाडी होते आणि त्याच्याच बरोबर जर टेम्परेचर जर कमी मिळालं तर त्याला मॅच्युरिटी येत नाही, हा एक मायनस पॉईंट. नंबर 2, टेम्परेचर कमी मिळालं की फोटोसिंथेसिस प्रोसेस होत नाही. फोटोसिंथेसिस प्रोसेस म्हणजेच प्रकाश संश्लेषण क्रिया, सूर्यप्रकाश घेणे. म्हणजे वनस्पती शास्त्र काय सांगतं की वनस्पती रात्रीचं अन्न घेतं आणि दिवसा पचवतं. हे बऱ्याच जणांना माहित असेलच, बरोबर आहे ना? माहित आहे का नाही? मनुष्य आपण कधीही खातो आणि कधीही पचवतो, पण तसंही नाही, आपलंही तसंच आहे. पण वनस्पतीचं विशेष करून रात्रीचं अन्न घेणे आणि दिवसा पचवणे. आता तुमच्याकडे व्हेजिटेबल क्रॉप कमी आहे म्हणून तो पॉईंट जास्त आपण घेत नाही. जे मल्चिंग टाकतात का टाकता हा प्रश्न जर विचारला तरी परफेक्ट उत्तर येत नाहीये. तसंच केळी या पिकावर आता ज्या वेळेला खानदेशमध्ये काम करत असताना लक्षात आलं की पिढ्यानपिढ्या केळी घेतायत, पण तरीही बेसिक ज्ञान नव्हतं त्यावेळी. आता बरेच जण अपडेट झाले, माहिती मिळाली, अनुभव वाढला, त्यामुळे आता बरेच जण चेंजेस करायला लागले. तर वनस्पती रात्रीचं अन्न घेतं आणि दिवसा सूर्यप्रकाशवर पचवत असतं. म्हणून शास्त्रही असं सांगतं, म्हणजे सायन्समध्ये असं आहे की शक्यतो पाणी हे संध्याकाळी दिलं पाहिजे, फर्टिगेशन करतानाही संध्याकाळी केलं पाहिजे. पण शेतकऱ्यांच्या अडचणी अशा असतात की लाईट नाहीये, लेबर प्रॉब्लेम आहे. तर ज्या वेळेला आपल्याकडून ते शक्य नाही त्यावेळेला विषय वेगळा, पण ज्या ज्या वेळेला शक्य आहे त्या त्या वेळेला पाणी हे संध्याकाळीच दिलं पाहिजे, फर्टिगेशन हे संध्याकाळीच केलं पाहिजे. त्याचं रिझन असं आहे की वनस्पती रात्रीचं अन्न घेणार आणि दिवसा सूर्यप्रकाशवरती पचवणार. पण ज्या वेळेला तुम्ही डिस्टन्स कमी करता, डिस्टन्स कमी केल्यामुळं पानं एकमेकांमध्ये असतात, प्रॉपरली सूर्यप्रकाश घेता येत नाही, म्हणून त्याची डायजेस्टिव्ह सिस्टम प्रॉपर होत नाही. मग डायजेस्टिव्ह सिस्टम फोटोसिंथेसिस प्रोसेस जर नाही झालं तर ते अन्न घेणं बंद करतं. आता त्यांना जर अन्न घेणं बंद केलं, आता पचन क्रिया चालू नसेल तर अन्न घेता येत नाही. जसं की आपल्याला ऍसिडिटी झाल्यानंतर आपला त्रास व्हायला लागतो, जेवणाची इच्छा होत नाही. सेम त्याच पद्धतीनं जर अन्न घेणं बंद झालं तर तुम्ही दिलेले बेसल डोस असेल किंवा फर्टिगेशन असेल ते जमिनीमध्ये पडून राहतात. मग आता ते जर पडून राहिले तर त्या ठिकाणी लॉस काय, एक म्हणजे आपलं 5000 रुपयाचा बेसल डोस पैकी जवळपास 80% खर्च हा व्यर्थ गेला. त्याचबरोबर ते जमिनीत पडून राहिल्यामुळे जमिनीचं पीएच डिस्टर्ब होतो. पीएच डिस्टर्ब कसा होतो? जर ऍसिड बेस खतं देत असाल, जसं की वॉटर सोल्युबल खत ऍसिड बेस आहे, ग्रॅन्युल्स खत अल्कली बेस आहे, ते पुढे पॉईंट येईलच त्यावेळेस मी तुम्हाला ते एक्सप्लेन करेन. ज्या वेळेला तुम्ही खतं जमिनीमध्ये साठले तर त्या ठिकाणी पीएच डिस्टर्ब होतो आणि पीएच जर डिस्टर्ब झाला तर प्लांटला टॉक्सिसिटी होते. जसं आपल्याला अपचन झाल्यावर ऍसिडिटी होते तसं प्लांटला सुद्धा टॉक्सिसिटी होते आणि त्यामुळं काय होतं की पानांच्या कडा करपणे. निरीक्षण करत चाला इथून पुढे आज जे चर्चा होतील त्याच्यामध्ये ऐकलेले पॉईंट शेतावर गेल्यावर काही काही दिवसामध्ये निरीक्षण करत चाला, मग लक्षात येईल की मी जे आज चर्चा केलेली की ही व्यक्ती खरं सांगत होते की खोटं होते.
पानाच्या कडा करपायला लागतील, मध्येच सिगाटोकाचा इफेक्ट जास्त होईल आणि त्याच्यामुळे पुन्हा करप्याच्या फवारण्या वाढतील. म्हणजे जो खर्च करायला नको होता आपण त्याच्यासाठी 3-3, 4-4, 5-5 हजार रुपये खर्च होऊन जातो. कधी कधी करपा कंट्रोलमध्ये नाही आला तर 2-2, 3-3 वेळा स्प्रे करावा लागतो आणि स्प्रे करताना तो विनाकारणचाच खर्च आहे. जसं की एखादा माणूस सुदृढ आहे, म्हणजे आजारीच पडत नाहीये, तर त्याचा दवाखान्याचा खर्च वाचतो. आणि जर एखादा नेहमी आजारी पडतो, विनाकारणच खर्च आहे ना तो. आजारी पडत नसेल तर डॉक्टरला कशाला पैसे देणार? आजारी पडल्यावर जे पैसे आपण रिकव्हर करण्यासाठी घालतो ते विनाकारणच आहे. आणि तब्येतच चांगली असेल तर एक्स्ट्रा पैसे जाणार नाही. त्याच पद्धतीनं जर आपलं पीक जर निरोगी राहिलं तर त्या ठिकाणी एक्स्ट्रा होणारा जो खर्च आहे तर तो टळेल आणि तोच खर्च आपण न्यूट्रिशन मॅनेजमेंटसाठी आपण यूज करू शकतो, पिकाला अन्नद्रव्य देण्यासाठी आपण ते यूज करू शकतो, म्हणून आपला खर्च वाचेल. आमचा मेन उद्देश आहे की मीडियम खर्चामध्ये चांगल्या पद्धतीनं उत्पादन काढणे. कारण का की आजकाल कमी खर्चामध्ये शेती होणं शक्य नाहीये, तुमचाच अनुभव आहे, बरोबर? आजकाल कमी खर्चामध्ये शेती होणं शक्य नाहीये आणि हायेस्ट खर्च करून, जास्त खर्च करून शेतकरी सक्सेस होऊ शकत नाही. म्हणून मेन काय गोष्ट आहे तर मीडियम खर्च जास्त उत्पादन, हे वाक्य त्या ठिकाणी 100% करेक्टच आहे. कारण कमी खर्च शक्य नाही आणि जास्त खर्च करून सक्सेस होऊ शकत नाही. फक्त आपल्याला मीडियम खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं काढता येईल किंवा त्याच्यासाठी बेसिक गोष्टी ज्या आहेत काय काय बदलणं गरजेचं आहे त्याच्यावर आपली चर्चा चालू आहे. मेन म्हणजे अंतर 6 बाय 5 असलं पाहिजे. कारण का कमीत कमी 6 बाय 5 जर असेल तर त्या ठिकाणी जवळपास आपलं डिस्टन्स वाढलं, डिस्टन्स वाढल्यामुळे प्रॉपर सूर्यप्रकाश घेता येईल. आणि त्याच्या मागचा अजून एक उद्देश की नंबर 2 आपल्याला बनवायचा आहे बेड. केळी जर पीक आपण केळीच नव्हे, ज्या ठिकाणी तुम्ही ड्रीप टाकत आहात, ड्रीप ठिबक ज्या ठिकाणी आहे ते कोणतंही पीक असो ते बेडवरच असलं पाहिजे. हा सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे. आता जर आपण एक नॉर्मल एक मल्चिंगचं उदाहरण सांगतोच मी त्या ठिकाणी की मल्चिंग टाकण्याचं रिझन जर शेतकऱ्यांना विचारलं तर ते 2 सांगतात. एक म्हणजे तण होत नाही आणि नंबर 2 म्हणजे की पाणी जास्त लागत. हेच ना, याच्या व्यतिरिक्त अजून कोणाला काही माहित असेल तर सांगा. बरं, हो किंवा नाही तेवढं तरी सांगा, मला पुढे सांगता येईल, बरोबर. तिसरं, आता मल्चिंग जी बनवली आहे त्यांनी हे विचार करून बनवली का? कारण काही भागामध्ये डॅम आहे, 2-2 वर्ष पाऊस नाही पडला तरी भरपूर पाणी आहे, त्यांना मल्चिंगची काय गरज आहे? काही असे क्षेत्र आहे की जिथे जास्त तण होत नाही, नॉर्मल होतं तर 2-3 लेडीज लावून आपण ते खुरपून काढू शकतो. मग 7,000 रुपये 6,000 रुपये खर्च का करायला पाहिजे, हा प्रश्न निर्माण होतो की नाही? पण मेन रिझन असं आहे मल्चिंगचं की मल्चिंग काढणाऱ्या व्यक्तीने विचार काय केला की याच्या मागचं काय आहे की मल्चिंगला वरून असतो सिल्वर कलर आणि खालून असतो ब्लॅक कलर. की का बनवण्याचं रिझन आहे की मी आता थोडंसं मागे चर्चा केली म्हणून सांगतो की खालून ब्लॅक कलर याच्यासाठी असतो की जे जमिनीमध्ये जो रायझोस्फिअर आहे, रायझोस्फिअर म्हणजे मुळांची कक्षा, तर ते रायझोस्फिअर ऍक्टिव्ह राहतो. कारण का की ज्या वेळेला आपण बेड प्रॉपर भिजवतो, पण ते कार्य कसं करतं तेही महत्वाचं. बेड कसं भिजवतात हा पॉईंट पण सांगतो मी की बेड भिजवत असताना आता ह्या सिच्युएशन मध्ये लागवड करत असाल, ह्या वेळेमध्ये लागवड करत असाल तर विशेष गरजेचं नाही, पण उन्हाळ्यामध्ये लागवड करत असाल, काही असे शेतकरी ती एप्रिल मे मध्ये लागवड करतात, पपईची करतात, केळीची सुद्धा करतात, त्याच्यानंतर व्हेजिटेबल मध्ये मिरची ह्या पिकाची सुद्धा करतात आणि टोमॅटोची पण करतात. तर त्या टायमाला बेड भिजवत असताना एकदम पाणी चालवून देणे आणि दुसऱ्या दिवशी लागवड करणे हे चुकीचं आहे. तर बेड भिजवताना पहिले आज जर आपण पाणी चालू करत असाल तर 1 ते 2 तास पाणी चालवलं पाहिजे, कारण पर्क्युलेशन सिस्टीम होते, कणाना कण कणाना कण भिजत जातो आणि मग उरलेली हवा ही वरती येते. परत एक दिवसाचा गॅप देऊन तिसऱ्या दिवशी परत 2-3 तास पाणी चालवलं, जिथपर्यंत भिजलेलं आहे तिथपर्यंत पाणी फास्ट जाणार, परत हळू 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 खाली पाणी जात असतं. असं 3 वेळा करायचं आहे आपल्याला. त्यावेळेला पूर्णपणे बेड भिजतो, कारण त्याच्यातली हीट, उष्णता आणि हवा दोन्ही बाहेर पडतात आणि बेड हा वन पीस बनतो. मग त्या ठिकाणी मल्चिंगचा फायदा असा होतो की मल्चिंगला खालून ब्लॅक कलर याच्यासाठी आणि सिल्वर कलर याच्यासाठी, की सिल्वर कलर असेल तर टेम्परेचरला रिफ्लेक्ट करेल आणि ब्लॅक कलर याच्यासाठी असतो की त्या ठिकाणी मुळांना आपण असं भासवतो की आता ही रात्रच आहे, कारण बेड पूर्णपणे भिजलेला आहे, थंड झाला. आणि मल्चिंगमुळे काय होतं की त्या ठिकाणी असं सेन्स जातात की आता रात्र आहे, त्यामुळे पीक दिवसाही अन्न घेतं आणि रात्रीचंही घेतं. फक्त त्या कंडिशनला 24 तास जर अन्न घेतलं तर जमिनीमध्ये तुमचं दिलेली खतं साठत नाही, जमिनीमध्ये खतं साठले नाही तर जमिनीची सुपीकता कमी होत नाही, पीएच डिस्टर्ब होत नाही आणि येणारं उत्पादन ही चांगल्या पद्धतीने येतं. म्हणून ते मल्चिंगचा मेन उद्देश हा आहे. पण त्याच्याबरोबरच हे 2 फायदे आहेत. जसं की आता तुम्ही येताना पाथरीला जर आले, साधं उदाहरण देतो, पाथरीला येता येता जर तुम्हाला 1000 रुपये सापडले, आता तुमचा उद्देश काय होता की आपल्याला मीटिंगला जायचं आहे, हे मेन उद्देश आहे. पण येता येता जर 1000 रुपये सापडले तर हा एक्स्ट्रा लाभ आहे आपल्याला. त्याच पद्धतीनं मल्चिंग बनवण्याचा मेन उद्देश हे आहे की त्याचा रायझोस्फिअर ऍक्टिव्ह राहावं, 24 तास त्यांना अन्न घ्यावं, शेतकऱ्यांनी केलेला खर्च हा सफल व्हावा, उत्पादन चांगलं व्हावं म्हणून मल्चिंग काढलेले. त्याचबरोबर हे परत 2 फायदे की तण पण होत नाही आणि पाणी पण कमी लागतं. तसंच त्याच पद्धतीनं मेन पॉईंट हा सांगत होतो मी, त्याच पद्धतीनं जर ड्रीप बनवलं तर ड्रीपच्या बनवण्याचं रिझन असं आहे, अजून वेगवेगळे आहे, ते द्राक्ष पिकावरती फार मोठी हिस्ट्री आहे, पण मेन आपल्यासाठी एक पॉईंट आहे की जिथं जिथं ड्रीप आहे तिथं तिथं पीक हे बेडवर असलं पाहिजे. तुम्ही कॉटनला जरी ड्रीप टाकत असाल आणि तुम्ही जर बेड बनवला तर तुमचे येणाऱ्या उत्पादनामध्ये 100% वाढच होणार आहे, हे सत्यच आहे. पण काही दिवस आपल्याला ते पटत नाही, कारण का थोडं त्रासदायक आहे, थोडंसं काही खर्चिक वाटतं, पण त्याचे लाभ 100% होतात. दोन्ही लाभ होतात, उत्पादन पण वाढतं आणि जमिनीची सुपीकता पण घटत नाही. कारण आजकाल जर बघितलं आपण खतांचा फार मोठा जास्त प्रमाणामध्ये वापर करत आहे, त्यामुळं ठिबक असेल, बेड हा बनवलाच पाहिजे. बेड बनवण्याचे आता मेन फायदे सांगतो की बाबा आम्ही सरीवर घेतो, सपाटीमध्ये घेतो, तर हे बेडच का बनवावं, अजून काय फायदे आहे? मेन फायदा असा आहे त्याचा अजून की ज्या वेळेला आपण बेड बनवतो आणि बेडवरती जर आपण कोणत्याही पिकाचं रोप लागवड करतो, तुम्ही इमॅजिन केळीचं करत चला, मी कोणत्याही पिकाचा मुद्दाम शब्द का वापरला की ज्यांच्याकडे केळी नाही त्यांनी बेड का बनवा हा प्रश्न निर्माण होईल, त्यामुळे बेड बनवलाच पाहिजे, हे त्याचं मेन रिझन आहे. तर बेड बनवण्याचं रिझन काय आहे की जमिनीच्या खाली 7 इंच आणि जमिनीच्या वरती 1.25 फुटापर्यंत हा अंदाजे 1.5-1.75 फुटाची जी कक्षा आहे त्याला म्हणतात मायक्रो क्लायमेट कंडिशन, सूक्ष्म वातावरण कक्षा. या कक्षेमध्ये जेवढेही जीवजंतू असतील हे सर्व ऍक्टिव्ह मध्ये काम करतात. ऍक्टिव्ह म्हणजे कसं, एक उदाहरण देण्यासाठी सांगतो मी. एखादी काडी आपण उभी केली आणि 1-1.5 फुटाला जर एखादा कोणताही तुकडा, एक मासाचा असेल, फळाचा असेल, कशाचा असेल, तुकडा लावला, 2-2.5 फुटाच्या वरती एक तुकडा लावला आणि 5 फुटाच्या वरती जर एक तुकडा लावला एका काडीला, आणि त्याचं जर काही दिवसात निरीक्षण केलं तर जो जमिनीच्या कक्षेमध्ये येतो, जे 2 फुटाच्या खाली आहे, तर तो कमी वेळेमध्ये सडायला लागतो, कुजायला लागेल किंवा सडायला लागेल, जास्त प्रमाणात तो सडेल. कारण का की तिथं मायक्रो क्लायमेट कंडिशन जास्त प्रमाणात काम करते. आणि जो 2-2.5 फुटाच्या वरती जो तुकडा असेल तर तिथं काय होईल, त्याचा हळूहळू हळू वास सुटायला लागेल. आणि नंबर 3चा जो तुकडा असेल तो जागीच आकुंचन पावेल. म्हणून जुने लोक दूध हे शिंक्यावरती ठेवायचे, त्यावेळेला फ्रीज नव्हतं. कारण का की तिथं कोणतेही फंगस किंवा बॅक्टेरिया ग्रो करू शकत नाही, त्यामुळं तिथं ती जागीच आकुंचन पावते. म्हणून हा जो 1.5-2 फुटाची जी कक्षा आहे 2 फुटापर्यंत, तिथं मायक्रो क्लायमेट कंडिशन ऍक्टिव्ह असते, सूक्ष्म वातावरण कक्ष त्याला मराठीत म्हणतात. म्हणून जमिनीच्या खाली जास्तीत जास्त 9 इंचापर्यंत, त्याच्यापेक्षा जास्त खाली नाही. नांगर किती लावतो आपण, खोली किती घेतो नांगर?
5 इंच, 6 इंच, 5-6 इंच.
5 ते 6 इंच, जास्तीत जास्त 7 इंच. याच्यापेक्षा जास्त आपण खोल जर केलं तर मुरुम यायला लागतो, बरोबर? काहींच्या शेतामध्ये प्रॉब्लेम, ज्यांचं काळी असेल तिथं नाही. पण सगळ्यात महत्वाचा पॉईंट असा आहे की जे 7 इंचापर्यंतची जी कक्षा आहे मातीची, तर ती पूर्ण फर्टाईल सॉइल असते. फर्टाईल म्हणजे सुपीक माती असते, की त्या सुपीक मातीमध्ये तुम्ही कोणतंही पीक लागवड केलं तर ते चांगल्या पद्धतीने जर्मिनेट करतं आणि वाढत असतं. पण त्याच्या खाली जर आपण लागवड करत असेल, चुकी हीच होते सपाट आणि सरीमध्ये, की सुपीक माती आपण साईडला सारतो आणि जी डेड सॉइल आहे, मृत माती आहे, त्याच्यामध्ये आपण लागवड करतो. म्हणून आपलं कोणतंही पीक वाढवण्यासाठी फार जास्त वेळ घेतो. जी क्रिया 20-22 दिवसामध्ये होणार आहे तिथे 1.5-1.5 महिना जातो. म्हणूनच आज आपली केळी ही 14 महिने, 15 महिने शेत रिकामं व्हायला एवढा वेळ लागतो. त्याचं कारण काय की सुपीक माती साईडला सारायची आणि डेड सॉइल मध्ये आपण ती लागवड करायची, मृत मातीमध्ये. म्हणून जी मुळांची कक्षा आहे प्रॉपर डेव्हलप होत नाही.
त्याच्यामुळं सुपीक मातीचा बेड बनला पाहिजे. नंबर 2 की ज्या वेळेला आपण सपाट जमिनीवरती केळी किंवा कोणतेही पीक लावतो तर त्या ठिकाणी मेन केळीवरच बोलूया. केळी ज्या वेळेला आपण सपाट जमिनीवर लावतो त्यावेळेला पाण्याचं प्रमाण जेव्हा जास्त होतं, ते वॉटर मॅनेजमेंटमध्ये पण आपण त्या ठिकाणी चर्चा करणार आहे. पाण्याचं प्रमाण जेव्हा जास्त होतं त्यावेळेला मुळांनी जी बनवलेली जी कक्षा आहे त्याला रायझोस्फिअर, मराठी इंग्लिशमध्ये सांगितलं रायझोस्फिअर, मुळांची कक्षा, तर ती पूर्ण डिस्टर्ब होतं. कारण का की तिथं ऑक्सिजन कक्षा ब्लॉक होते. ऑक्सिजन म्हणजे की हवेपेक्षा पाण्याचं प्रमाण तिथं जास्त होतं आणि हवेपेक्षा पाण्याचं प्रमाण जर जास्त झालं तर त्याला लिचिंग हब सोडता येत नाही. लिचिंग हब म्हणजे काय, ही प्रक्रिया सांगतो मी तुम्हाला की पीक अन्न घेतं कसं. आता हे जे त्याच्या मुळे आहे याच्यासाठी आपण बोर्ड बोलवला होता की थोडंसं समजून सांगायला सोपं जाईल. आता हे आपलं पीक आहे ते कोणतंही असो, याच्या माध्यमातून लिचिंग हब सोडल्या जातात. लिचिंग हब म्हणजे काय, डिंकासारखा चिकट स्राव. मका पीक बघितले सगळ्यांनी, सगळ्यांकडे असतं. मकाचे जे मुळे आहेत ज्या जमिनीच्या वरती असतात ते बघितलेले कोणी, त्याला डिंकासारखा चिकट स्राव आलेला आहे. किती जणांनी बघितलेलं आहे? बघितलेलं आहे की नाही? बघितलेलं आहे ना? त्याला म्हणतात लिचिंग हब. तर हे ते लिचिंग हब एक रूट अशा पद्धतीनं सोडत असते. आता हे लिचिंग हब सोडल्यानंतर काय होतं की जमिनीत दोन प्रकारच्या बुरशी असतात, एक असतात परोपजीवी, एक असते मृत्युपजीवी. त्याला सरळ सरळ सांगणार आपण असं सांगतो, एक घातक असते आणि एक पिकाला फायद्याची असते. मग घातक आणि फायद्याची ओळखायची कशी, तर जी परोपजीवी आहे ती सजीवांवरती वाढते. सजीवांवरती वाढते म्हणजे ह्या कक्षेत वाढेल किंवा ह्या प्लांटमध्ये वाढेल, ती पिकाला घातक आहे. आणि जी मृत्युपजीवी बुरशी आहे तर ती ह्या लिचिंग हब वरती वाढते. ह्या लिचिंग हब वरती वाढल्यामुळे हे फुलासारखं काम तयार करते ह्या लिचिंग हब. आता हे खरं आहे की खोटं आहे अजून याचं एक उदाहरण सांगतो तुम्हाला मी. ज्यावेळेला आपण नांगरटी करतो, नांगरटी केल्यानंतर ढेकूळ फोडल्यानंतर त्यात पांढरे पांढरे धागे दिसतात बघा, दिसते की नाही? बघितले कधी? जसं की गोगलगाय चालते तिच्या मागे चिकट द्रव उमटतो, त्याच पद्धतीनं मुळे ह्या लिचिंग हब सोडत असतात. आता इथपर्यंत रूट आहे, इथून त्यानं ते डिंकासारखा चिकट स्राव सोडलेला आहे, त्याला लिचिंग हब म्हणतात. तर ते सोडल्यानंतर जी फायद्याची बुरशी आहे, पिकाला फायद्याची बुरशी त्याच्यावरती ग्रो करते, वाढते आणि फुलाचं काम तयार करते. या सगळ्या बुरशीवरती वाढून फुलाचं काम तयार केल्यामुळे काय होतं की पिकाला जे न्यूट्रिशन पाहिजे, तुमचं नत्र पाहिजे की फॉस्फरस पाहिजे की मायक्रोन्यूट्रिएंट पाहिजे, तीही पॉईंट आपण घेऊ, तर ती जे अपेक्षित आहे त्या पद्धतीचे ते लीच सोडत असतं. आणि मग नंतर काय होतं की जमिनीत पडलेलं तुमचं हे न्यूट्रिशन, दिलेले खत, ते काय होतात, या मार्गाने वाहत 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 मुळीच्या टोकापर्यंत येतं, नंतर मुळीवरती अपटेक करत असते. डायरेक्ट मुळी खतं घेत नसते. याला सगळ्या ह्या कक्षेला म्हणतात रायझोस्फिअर, मुळांची कक्षा. याच्यासाठी बोर्ड लागत होता आपल्याला, समजतो विषय काय असतो. डायरेक्ट खत मुळी कधीही घेत नसते. ह्या मार्गाने वाहत वाहत मुळीवरती वाहत वाहत मुळीच्या टोकापर्यंत येतं, नंतर मुळीवरती अन्न ते घेत असते. याला फार वेळ लागतो. वेळ जास्त कशाचा लागतो तर ग्रॅन्युअल्स खताला. तर याच्यामध्ये ज्या ज्या वेळेला शेतकरी व्हेजिटेबलवाले असतील किंवा अद्रकीवाले असतील किंवा हळदीवाले असतील किंवा आपले केळी पीक असेल, जास्त बुरशीनाशकांचा जर वापर करत असेल, बुरशीनाशक त्याला एकच कार्य माहित आहे की मला बुरशी मारायची आहे, केमिकल बुरशीनाशक. त्याला हे माहित आहे का फायद्याची बुरशी कोणती किंवा घातक बुरशी कोणती आहे, ती कोणती असं बुरशी मारतं. आणि ज्या वेळेला तुम्ही बुरशीनाशकाचं प्रमाण जास्त सोडत असता त्यावेळेला ही पण बुरशी मरते आणि घातक बुरशी पण मरते. त्यामुळे लॉस काय होतो की लॉस असा होतो की ही बुरशी मेल्यामुळे हे सगळे फुलं तुटतात आणि हे तुटल्यामुळे काय होतं की अन्न घेणंच बंद होऊन जातं. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी आपण काय करतो, ड्रीप ऍप्लिकेशन करतो. ड्रीप ऍप्लिकेशन केल्यावर काय होतं, दिलेले खतं हे तुमचे साठून राहतात आणि खतं साठून राहिले पुढचे प्रॉब्लेम तुम्हाला माहिती आहे. पहिला म्हणजे पैसा गेला, दुसरा म्हणजे जमिनीत खत साठल्यामुळे पीएच डिस्टर्ब झाला, तिसरं प्लांटला टॉक्सिसिटी झाली, त्यामुळे ते पिवळं पडतंय, पानं छोटे निघायला लागतात, हाईट थांबते, हे सगळ्याच गोष्टी आहेत. म्हणून बुरशीनाशक सोडताना एक काळजी घ्यायची आहे. काळजी काय घ्यायची आहे की एखाद्या वेळेला आपण प्रिकॉशन्स म्हणून सोडत असाल की बाबा माझ्या याच्यावर फंगस ग्रो करू नये किंवा बुरशी लागू नये, ज्या ज्या वेळेला तुम्ही सोडत असाल त्याच्यासोबत ऑर्गॅनिक बुरशीनाशक असलं पाहिजे. आता एक प्रश्न निर्माण होतो की ज्या ठिकाणी एवढे मल्टीनॅशनल कंपन्यांचे जर केमिकल बुरशीनाशक असताना ऑर्गॅनिक बुरशीनाशक का काढतात, त्याचं रिझनच आहे की ते घातक बुरशीवरतीच अभ्यास करून बनवलेलं असतं आणि जे पिकांसाठी फायद्याची बुरशी ती मरू नये यासाठीच ते ऑर्गॅनिक बुरशीनाशक बनवलेले असतात. तर त्याचबरोबर ऑर्गॅनिक बुरशीनाशक वापरत जा. आता याच्या नंतरचा पॉईंट आहे की आता हे सपाट जमिनीवर जर लागवड केली तर ह्या पद्धतीनं ते डिस्टर्ब होत राहतं. ही जी मुळांची कक्षा आहे, पाण्याचं प्रमाण जास्त आले की मुळ्या तुम्ही बघत असाल पावसाळ्यामध्ये जास्त पाणी झाले की मुळ्या वरच्या कक्षेत येतात. त्यावेळेला काय वाटतं, आता ही सपोज जमीन आहे, आता जमिनीच्या खाली ह्या मुळ्या आहेत, तर काही दिवसानंतर काय होतं, पाऊस जास्त झाला की ह्या मुळ्या वरती दिसायला लागतात. मग आपण काय तिथं प्रश्न निर्माण करतो किंवा काहींचे तर्क काय लागतात, बघा शेवटी पावसाच्या पाण्याशिवाय काही खरं नाही, पाऊस पडला रे पडला किती मुळ्या आल्या बघा, असं होतं की नाही, मुळे जास्त दिसायला लागतात. पण एक महत्वाचा पॉईंट आहे की पाऊस पडल्यानंतर फायदा आहेच आहे, पण ते जास्त पडल्यानंतर काय होतं की जमिनीवरच्या ज्या मुळ्या आहे ऑक्सिजन न घेता आल्यामुळे वरच्या कक्षेत जातात, म्हणून ते आपल्या डोळ्यांना दिसायला लागतात. पण ते घातक आहे. घातक का आहे की जसं पाण्याच्या बाहेर मासे जिवंत राहू शकत नाही, तसं मातीच्या बाहेर मुळे जिवंत राहू शकत नाही. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. ज्या ज्या गोष्टी तुम्हाला जे योग्य वाटत असेल त्या नोट करून ठेवा किंवा लक्षात ठेवा. मातीच्या बाहेर मुळी कधीच आली नाही पाहिजे आणि जर ती मातीच्या बाहेर येत असेल तर आपल्या त्या ठिकाणी पिकाला त्रासदायक आहे, लक्षात घेणं गरजेचं आहे. या वरच्या कक्षेत आले की मग आता ते खाली शिफ्ट करायचं तर करायचं काय, वापसा कंडिशन आणणं पहिलं गरजेचं आहे. नंबर 2 ला 4 किलो युरिया, 2 किलो मॅग्नेशियम सल्फेट आणि सिलेक्टेड झिंक 200 ग्रॅम एवढं जर सोडलं तर ते थांबवतं.